नमस्कार, मी Gitanjali Kekare, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा कारखाना वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याची अडुसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा शास्त्री भवनच्या पटांगणात पार पडली. या सर्वसाधारण सभेदरम्यान विषय पटलावरील सर्वच्या सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. कारखान्याचे कार्यकारी संचालक एस आर भगत यांनी यावेळी अहवाल वाचन केले. यावेळी विषय पत्रिकेवरील सर्वच्या सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. उपस्थित सभासदांना मार्गदर्शन करताना कारखान्याचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी कारखान्यापुढील आव्हान, केंद्राच्या धोरणामुळे कारखानदारीवर होणारे परिणाम, सरकारचं इथेनॉल धोरण याबद्दल मार्गदर्शन केलं. गतवर्षी कारखान्यात केलेलं विस्तारीकरण आणि त्यामुळे निर्माण झालेल्या समस्या या मूळ गेल्या गळीत हंगामामध्ये ऊस उतारा आणि दर्जा यामध्ये घसरण झाल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. पण यावेळी त्या सर्व उणिवा दूर करून आपण उच्चांकी गाळप करू शकतो असेही ते म्हणाले. गतवर्षी काही घोषणा केल्या होत्या, त्यामध्ये जे ऊस उत्पादक मार्च महिन्यात कारखान्याला पन्नास टनापेक्षा जास्त ऊस घालणार त्यापैकी पाच भाग्यवान सभासदांना बुलेट मोटरसायकल, तर जे ऊस उत्पादक मार्च महिन्यात तीस टनापेक्षा जास्त ऊस कारखान्याला ऊस पुरवठा करणार त्या उत्पादकापैकी पाच भाग्यवान उत्पादकांना परदेश दौरा अशी घोषणा करण्यात आली होती. लकी ड्रॉच्या माध्यमातून या विजेत्यांची निवड करण्यात आली. यामध्ये आनंदा हंबीरराव कुरणे, हिराबाई गजानन चव्हाण, अप्पासो महादेव पाटील, वसंत ज्ञानू पाटील आणि पद्मश्री अजित बुद्रुक हे बुलेट मोटरसायकलचे मानकरी ठरले. तर परदेश दौऱ्याचे मानकरी विनायक राजाराम बांदल, मोहन केरबा काळे, तानाजी यशवंत भिसे, मुसेखान अमीर जमादार आणि माणिकराव विश्वनाथ पाटील हे पाच जण ठरले. येत्या हंगामासाठी देखील अशा प्रकारे बक्षीस योजना पुन्हा नव्याने राबवणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. परंतु परदेश दौऱ्याऐवजी मार्च महिन्यात तीस टनापेक्षा जास्त ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादकासाठी पाच स्प्लेंडर मोटरसायकल दिल्या जाणार असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केलं. गेल्या हंगामात मार्च महिन्यात ऊस पुरवठा करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना प्रति टन दोनशे रुपये वाढीव देणार असल्याचेही त्यांनी यावेळी जाहीर केलं. जे गाव कायमस्वरूपी वारणा कारखान्याला ऊस पुरवठा करतात अशा गावांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच उत्कृष्ट ऊस उत्पादक आणि वाहतूकदार यांनाही कारखान्याच्या वतीने गौरवण्यात आले. कारखान्याचे सचिव बी बी दोशिंगे यांनी यावेळी मयत पावलेल्या सभासदांच्या श्रद्धांजलीचा ठराव मांडला. एकूणच तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील यासह वारणा समूहाचे संचालक, शेतकरी आणि कर्मचारी उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.